रामकृष्ण हरी मंडळी, All rounder या मराठी चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. उद्या आहे ashadhi एकादशी आणि या एकादशीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. पंढरपूरचा विठोबा हा अवघ्या महाराष्ट्राचे दैवत असून आषाढी एकादशीला इथे वारकऱ्यांचा मोठा मेळा भरतो. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून ठिकठिकाणाहून लाखो भाविक लोक विठ्ठल नामाचा गजर करत आषाढी एकादशीला पायी चालत येतात. आषाढी एकादशीच्या व्रतामध्ये सर्व देवतांचे तेज एकवटलेले असते असा समज आहे. म्हणून सर्व व्रतामध्ये आषाढी एकादशीच्या व्रताला अनन्यसाधारण महत्त्व आहे. अगदी आपल्याला कोणत्याही एकादशीचे व्रत करणे शक्य होत नसेल तर अशा वेळेस फक्त आषाढी आणि कार्तिकी या दोन एकादशींचे व्रत केले तरी पण आपल्याला संपूर्ण एकादशी केल्याचे पुण्यफळ हे प्राप्त होत असते. आषाढी एकादशीला व्रत उपवास करण्याची पद्धत आहे. काही लोक निर्जल तर काही उपवासाचे पदार्थ खाऊन व्रत ठेवतात. एकादशीच्या आदल्या दिवशी अर्थात दशमीच्या दिवशी एक भुक्त राहून एकादशीला पहाटे उठून स्नान करून तुळस वाहून विष्णुपूजन करावे. हा संपूर्ण दिवस उपवास करावा. रात्री हरिभजन करत जागरण करावे. विठ्ठल नामाचा जयघोष करत संपूर्ण दिवस देवाच्या नामस्मरणात घालवावा. आषाढ शुद्ध द्वादशीला वामनाची पूजा करून पारणे सोडावे. या दोन्ही दिवशी विष्णुदेवाची पूजा करून अहोरात्र तुपाचा दिवा देखील लावावा. आता या आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे. आता भरपूर वेळा आपल्या मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नाही. मग अभ्यासात असेल किंवा नोकरीत असेल त्यांना पाहिजे तसे यश मिळत नाही. मुलं अभ्यास तर करतात पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही किंवा मनाजोगती नोकरी मिळत नाही. अगदी मुलं मोठी असतील तर त्यांचा विवाह जुळून येत नाही किंवा अगदी घरामध्ये उद्धटपणे बोलतात, रागवतात किंवा अगदी आपल्या मुलांना वाईट संगत देखील लागलेली असते. मग लहान मुलगा असो किंवा मोठा मुलगा असो, प्रत्येक बाबत आपल्याला काही ना काही समस्या असतातच. मुलांना देखील नजरबाधा ही होत असते. मग मुलगा असेल किंवा मुलगी असेल तर यासाठी तुम्ही आषाढी एकादशीच्या दिवशी काही उपाय करायचे आहे. आता मी तुम्हाला दोन उपाय सांगणार आहे, त्यापैकी तुम्ही कोणताही उपाय केला तरी पण चालेल. फक्त मनापासून आणि श्रद्धेने हा उपाय करायचा आहे. आणि आपण जो काही उपाय करत आहोत त्या उपायाबद्दल कोणालाही सांगायचं नाही. अगदी शेजारची व्यक्ती असो किंवा नातेवाईक असो, भरपूर वेळा आपण कोणातरी सांगतो, मग आपण जो काही उपाय केला तर तो सफल ठरत नाही. कारण की प्रत्येक व्यक्तीला आपल्याबद्दल, आपल्या मुलांबद्दल चांगलेच वाटते असे नाही. त्यामुळे आपण गुपचूप हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय तुम्ही कधी करू शकता? अगदी सकाळी करू शकता किंवा आषाढी एकादशीच्या दिवशी दिवसभरामध्ये तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा जरी तुम्ही हा उपाय केला तरी पण चालेल. आता कोणता उपाय करावा हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर All rounder या चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये shreeswamisamarth किंवा रामकृष्ण हरी किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. आता आषाढी एकादशीच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठावं. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. या दिवशी आपण देवघरामध्ये एक दिवा लावायचा आहे. तुळशीजवळ देखील एक दिवा लावायचा आहे. उपवास करणे शक्य असेल तर आवर्जून उपवास हा करायचाच आहे. आता आपल्या मुलांना देखील या दिवशी उपवास व्रत हे करायला लावायचं आहे. आता आषाढी एकादशीच्या दिवशी आपण मुलांसाठी हा उपाय करणार आहोत. मग मुले जर बाहेरगावी परगावी शिक्षणासाठी नोकरीसाठी असतील तर अशा वेळेस हा उपाय कसा करायचा हे देखील मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. आता या उपायासाठी आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे. आता मातीची पंती ही कुठेही तुटलेली फुटलेली नसावी किंवा अगदी काळवंडलेली पंती असेल तर अशी पंती आपल्याला घ्यायची नाही. आपल्याला या उपायासाठी व्यवस्थितच मातीची पंती घ्यायची आहे.
ती अगदी स्वच्छ धुवून घेतली तरी पण चालेल. मातीची पंती स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये आपण कुंकवाने तसेच हळदीने स्वस्तिक काढायचं आहे. अगोदर ओल्या कुंकवाने काढा आणि त्यावरतीच आपण ओल्या हळदीने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. जिथे स्वस्तिक काढलं जातं तिथे नेहमी शुभ कामेही होत असतात. त्या स्वस्तिकवरती आपल्याला थोड्याशा अखंड अक्षदा अर्पण करायच्या आहे आणि त्यावरती आपण ही मातीची पंती ठेवायची आहे. आता आपल्याला कापसाच्या 9 वाती घ्यायच्या आहे. आता या 9 वाती आपण वळून घ्यायच्या आहे आणि या 9 वातींची आपल्याला एक वात तयार करायची आहे. लक्षात ठेवा, 9 वाती घ्यायची आहे आणि त्याची एक वात तयार करायची आहे. आता या वातीला देखील आपण हळदी कुंकू लावायचं आहे. तसेच या दिव्यामध्ये आपण शुद्ध तूप टाकायचं आहे किंवा शुद्ध तूप नसेल तर तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल टाकलं तरी पण चालेल. दिवा प्रज्वलित करायचा आहे, दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, फूल व्हायचं आहे. आणि आता आपल्याला 2 लवंगा घ्यायच्या आहे. लवंगा ह्या साबूत असाव्या, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नसाव्या, त्यांना पुढे फूल देखील पाहिजे. अशा 2 लवंगा आपण त्या दिव्यामध्ये टाकायच्या आहे. असा दिवा आपण देवघरामध्ये ठेवायचा आहे. आता यानंतर आपण भगवान विष्णूंची पूजा करून घ्यायची आहे. भगवान विष्णूंना अभिषेक करायचा आहे. अगोदर शुद्ध जलाने, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करावा आणि या दिवशी भगवान विष्णूंना अभिषेक करत असताना त्यामध्ये तुळशीपत्र टाकायला विसरायचं नाही. अभिषेक करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा देखील जप करायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर त्यातील थोडंसं पाणी आपण आपल्या मुलांना देखील ग्रहण करायला द्यायचं आहे. यामुळे मुलांच्या अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये प्रगती होत असते. आणि थोडंसं पाणी घरामध्ये शिंपडावं, बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये हे पाणी शिंपडायचं आहे. यामुळे आपल्या घरातील नकारात्मकता दूर होण्यास मदत होत असते. त्यानंतर बाळकृष्णांची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यांना चंदन लावायचं आहे, अष्टगंध लावायचा आहे, पिवळ्या रंगाची वस्त्र त्यांना परिधान करायचे आहे. तसेच पिवळ्या रंगाची फळे, फुले त्यांना खूप प्रिय आहे, तर ती देखील त्यांना अर्पण करायची आहे. आता हा दिवा आपण बाळकृष्णांसमोर ठेवायचा आहे आणि आता आपल्याला काही सेवा करायची आहे. भरपूर वेळा आपण फक्त उपाय करतो, पण त्यासोबत जर आपण काही सेवा केल्या नाही तर आपल्याला त्याचा काही एक रिझल्ट बघायला मिळत नाही. आता हा दिवा अगदी तुमच्या मुलांनी जरी प्रज्वलित केला तरी पण चालेल किंवा अगदी सेवा देखील तुमची मुलं देखील करू शकता. आता यानंतर आपल्याला व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. तर व्यंकटेश स्तोत्र आपण 11 वेळा पठण करायचं आहे. अगदी मनापासून आणि श्रद्धेने हे पठण करायचं आहे. पठण करणे शक्य होत नसेल तर अशा वेळेस मोबाईलवरती लावून द्या, श्रवण केलं तरी पण चालेल. पण व्यंकटेश स्तोत्र आपण आपल्या मुलांना किंवा आपण स्वतः आवर्जून म्हणायचंच आहे. व्यंकटेश स्तोत्र पठण करून झाल्यानंतर तुमच्या मुलांबाबत ज्या काही अडचणी अडथळे असतील तर त्याबाबत भगवान विष्णू माता लक्ष्मीला सांगायचं आहे. मग मुलं अभ्यास करत नाही किंवा मुलांना नोकरी मिळत नाही किंवा व्यवसाय आहे तो बंद पडण्याच्या मार्गावरती आला आहे किंवा मुलांचा विवाह जुळून येत नाही, मुलांना संतान प्राप्ती होत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने आपण भगवान विष्णू माता लक्ष्मीला सांगायचं आहे. आता हा दिवा आपण जर सकाळी प्रज्वलित केला असेल तर दुपारी 12 वाजेपर्यंत हा दिवा प्रज्वलित राहील याची काळजी घ्यायची आहे. आणि दुपारी जर प्रज्वलित केला असेल तर संध्याकाळी माता लक्ष्मी जेव्हा येते तेव्हा देखील हा दिवा प्रज्वलित राहील याची काळजी घ्यावी. अगदी या दिव्यामध्ये तुम्ही परत पुन्हा तेल किंवा तूप टाकलं तरी पण चालेल. अगदी दिवा जर भिजला तर परत तुम्ही दिवा लावू शकता.
आता हा दिवा किती वेळ ठेवायचा आहे तर दिवसभर रात्रभर तुम्ही तो दिवा तिथेच देवापुढे ठेवायचा आहे. अगदी विझला तरी पण तिथेच राहून द्या. आता दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर यामध्ये काही कापसाच्या वाती असतील किंवा 2 लवंग असतील तर आपण कापूर जाळण्याचं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडेसे अखंड तांदूळ टाकायचे आहे आणि त्यामध्ये ही जी काही आपण 9 वातीची एक वाट केली होती तर ती वाट टाकायची आहे. 2 लवंगा टाकायच्या आहे, 2 भीमसेनी कापराच्या वड्या टाकायच्या आहे आणि याचा आपल्याला जाळ करायचा आहे आणि हा धूर आपल्या घरामध्ये फिरवायचा आहे. बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये फिरवावा. यामुळे आपल्या घरातील नकारात्मकता दूर होण्यास मदत होत असते. आता या दिवशी आपण आणखीन देखील आपल्या मुलांसाठी उपाय करू शकता. आता दुसरा उपाय देखील अत्यंत प्रभावी आहे. तर त्यासाठी मातीची पंती घ्यायची आहे, त्यामध्ये रक्षासूत्राचा धागा टाकायचा आहे, मोहरीचं तेल टाकायचं आहे आणि 11 तांदळाचे दाणे घ्यायचे आहे. हे तांदळाचे दाणे अखंड असावे, कुठेही तुटलेले फुटलेले नसावे. अख्खे 11 तांदळाचे दाणे त्या दिव्यामध्ये टाकायचे आहे. तसेच एक भीमसेनी कापराची वडी देखील त्यामध्ये टाकावी. 2 लवंग, 5 काळी मिरी देखील त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. असा दिवा आपण लावायचा आहे. आता हा दिवा लावल्यानंतर हा दिवा आपण आपल्या मुलांवरून 7 वेळा उतरवायचा आहे. आता उतरवत असताना म्हणायचं आहे, माझ्या मुलाला जी काही नजरबाधा झालेली असेल, इडापिडा, दुःख, दारिद्र्य, गरिबी माझ्या मुलाच्या मागे असेल तर ते पूर्णतः दूर होऊ दे. असे म्हणत म्हणत आपण 7 वेळा हा दिवा मुलावरून उतरवायचा आहे. मुले बाहेरगावी परगावी शिक्षणासाठी नोकरीसाठी असतील तर अशा वेळेस अगदी मुलांच्या फोटोवरून उतरवला तरी पण चालेल. आता यानंतर उतरून झाल्यानंतर हा दिवा आपण देवघरामध्ये ठेवायचा आहे आणि एकदा विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे. अगदी मोबाईलवरती लावून दिलं, श्रवण केलं तरी पण चालेल. त्यानंतर भगवान विष्णूंना तुमच्या मुलांबाबत ज्या काही अडचणी अडथळे असतील तर त्याबद्दल सांगायचं आहे. आता तुम्हाला जर 2 मुले असतील तर अशा वेळेस तुम्ही हा एकच दिवा दोन्ही मुलांवरून 7 वेळा उतरवायचा आहे आणि देवघरामध्ये ठेवायचा आहे. अगदी विष्णू सहस्रनामचं पठण मुलांना जरी करायला लावलं तरी पण चालेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर All rounder या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.